माय बाई, हा पोरगा कोण आहे व? हां, आनंदीच्या संग लय चिपकू चिपकू बोलत होती. कोण पोरगा आहे हा? हा पोरगा तर आमच्या गावचा नाही दिसू राहिला मला. हां, आमच्या गावचा नाही आहे हा. हा मला वाटते दुसऱ्या गावचा पोरगा आहे. कोण आहे काय माहीत बापा, पता करा लागेल आता. अं, अमन, मी काय म्हणत होती?
आता काय म्हणून राहिली हे, डोकं खाऊ राहिली माय. काय म्हणत आहे आनंदी?
नाही, आनंद इकडेच येत आहे, मला पाहिन तर ओळखी नाही. आता कुठं जाऊ कुठं जाऊ कुठं लपू, ह्या दुकानात घुसून जातो.
काय म्हणत आहे आनंदी?
अरे मी काय म्हणत होती की अं, झालं का मग ते फिक्स झालं का मग ते जॉबचं? लवकर पाय ना बाबा, माय आता साक्षगंध होऊ राहिलं ना. तुला लवकर येऊन मा बाबाला सांगा नाही लागेल का की आमच्या दोघांचं प्रेम आहे बा, आम्ही एकामेकासंग लग्न करू? मग सांगायचं नाही का तुला? तुला माझ्यासंग लग्न नाही करायचं का? तू मावर प्रेम नाही करत का खरं खरं?
हो ना, करतो ना, तुझ्यावरच खरं प्रेम करतो मी.
मावरच खरं प्रेम करतं म्हणजे अजून कोणावर करतं का?
नाही ना बाप्पा, तू तुला शक करतो बाप्पा मावर.
नाही रे, येते रे शक. मी तुझ्यावर लय प्रेम करतो, खरं प्रेम करतो, म्हणून अं, मला असं शक येते.
तू टेन्शन नको घेऊ.
माय माय माय, सुमित्रा तर दुसऱ्याच्या पोरीला लय नाव ठेवते माय बाई. आता हिची पोरगी पाय ना माय कशी बोलू राहील त्या पोरासंग, म्हणते तुझ्यावर मी खरं प्रेम करतो आणि कधी लग्न करतो. आणि माय हिचं तर साक्षगंध होणार आहे ना, मस्त पोरगा भेटला बाई इले. हां, धन घरी पडली आणि काय या पोराच्या नांदी लागली माय बाई हे, बापा रे. नाही नाही नाही, सांगा लागेल मला सुमित्राले सांगा लागेल. अं, मी काय म्हणतो, करतो मग तुला घरी गेल्यावर फोन मी.
हो, अं, तू नको करशील ना फोन, मीच करीन तुला फोन.
अं, बरं ठीक आहे, I love you.
हो हो हो.
चल येतो मग अमन मी.
हो ये.
मला वाटलंच होतं सुमित्राची पोरगी वाया गेली म्हणून, वाटलंच होतं मला, पण एवढी वाया गेली असेल हे नव्हतं समजलं बा मला. माय बाई, आता सांगाच लागेल सुमित्राले. सुमित्रा तर आपल्या पोरीच्या लय बडाईका करते, लय मोठ्या मोठ्या गोष्टी करते. आता पाय ना म्हणा कशी करू राहील तुझी पोरगी. आता सांगतो जाऊन.
हे आनंदीचं काही ना काही करावं लागेल मला. हा लयच मागं लागली आता. आता झालं, आता हिच्याजवळ पैसे गिसे काही आहे नाही, हिचं लग्न होऊ राहिलं आता. आता काही कामाची नाही आहे हे माया. आता मला हिच्यापासून आता काही ना काही दिमाग लढून तिच्या सोडा लागेल हिचा आता.
काहून हो आई, जग गेल्या आवाज दे ना माय लवकर. हां, किती उशीर लावते? हां, पोरगी आहे का एखादी, किती उशीर लावते तयार व्हायले? चल ना लवकर, साक्षगंधाचा कपडा गिपडा घ्यायचा आहे आणि काही गहिने घ्यायचे आहे ना, चल ना माय लवकर. हो येते ना तो येते. आई मी काय म्हणून राहिली, अं, सर्व स्वस्त स्वस्त घेशील बरं, साडी बी सस्ती घेशील आणि अंगठी बी सस्ती मस्ती घेशील, अशी पतली पुतली, नाही तर घेशील जाळीच्या जाळी अंगठी. काहून की काही चव नाही आहे बरं त्या लोकायला. त्या लोकांनी कुठं पाहिलं सोनं आणि लाणं आणि एवढे महागीचे कपडे. तुझ्या पोरगा आहे लय करोडपत्याचा पोडचा, म्हणून तुला म्हणून राहिली मी, तो काढीन महाग महाग. तर मी तुला सांगत आहे, मी जे म्हणेन आई हे घे, इशारा करीन मी फक्त तुले, तू म्हणशील की बाप्पा मला हे पसंत आहे हे घे रे, असं म्हणशील. मी आता सांगत आहे तुले. हो ना सोनूबाई, तू जसं म्हणशील तसंच. हा, तेच म्हणून राहिली मी. त्याला काय बाबा फुकट फाकट आणि चांगलंही पाहिजे का लगे ब्रँडेड? मी जे म्हणेन स्वस्त सुस्त आई हे वाला घे तू, मी इशारा करीन तुला, तू बरोबर तेच म्हणशील. हो बाई. तशी त्याला काय चव आहे मॅ, गरीब आहेत ते लोक, त्यानं कुठं घातला मागीचा कपडा आणि गिपडा, बंदर क्या जाने अद्रक का स्वाद. आई चुप ना, तो आला ना जग्याला आला का माय, ऐकलं का त्यानं? माहीत नाही ऐकलं का नाही तर.
आई झालं नाही का? चला ना, चला शॉपिंग करायला जायचं आहे ना.
हो रे बाप्पा, एवढ्या वेळची तूच तर वाट पाहत होतो आम्ही.
आई कुठं चालल्या? माय बाई, हे आले सौदा सामानात टोक्याले. ए मोहिनी, तू झाले का कामं? अं, हो ताई, संध्याकाळचा स्वयंपाक राहिला फक्त. असं असं. अरे आम्ही चाललो ना आता, जग्याचा आता साक्षगंध नाही का, तर पोरीले साडी, जग्याले कपडे आणि दोघाले अंगठी अं, करून आणतो म्हटलं, आम्ही शॉपिंग करायला जातो. अरे हो का ताई, मी बी येऊ का?
अं, अरे वहिनी, तुम्ही बी येता का? चला ना मग तुम्ही बी पाहू तुमची चॉईस कशी आहे तर. तुम्हीच तुमच्या देराणीसाठी साडी सिलेक्ट करा, कोणती साडी पाहिजे, काय पाहिजे, अंगठी कशी पाहिजे. आता तुमची देराणी येणार आहे ना, तर आता तुमच्या देराणीच्या तुम देराणीसाठी तुमच्याच चॉईसनं घ्या आता मग सामान. चला.
हो आई, त्या पोराला सांगा समजावून. आता इले घेऊन चाल चालतं का? घरचे कामं कोण करीन मग? स्वयंपाक गिंपाक कोण करीन? तिकून येऊन का मग आपल्याला स्वयंपाक करायला लावते का? थकून थकून आल्यावर मग म्हणेन की मी तिकून थकून आली, स्वयंपाक नाही करीन. तर इले का घेऊन चालतं का? इले काय घेऊन चालायला लागते? राहू दे ना घरी. अं, सांगता पोराला समजावून. हो बाई, तू चिंता नको करू. अरे नाही रे, अं, स्वयंपाक राहिलेला आहे ना संध्याकाळचा. आता तुझे बाबा येतील वावरातून, तुझ्या भाऊ येईन, हां स्वयंपाक कोण करीन? आणि कोणी ना कोणी पाहिजे नाही का घरी?
अं, काय पाहिजे आई घरी? अन स्वयंपाक काय करायला लागते? आपण तिकडूनच पार्सल घेऊन येऊ. हां, जेवण गिवण सर्व हॉटेलमध्ये भेटते, पार्सल घेऊन येऊ घरी सराईसाठी जेवायचं. जाऊ दे, चाल चला वहिनी, चला करा तयारी.
नाही रे बाप्पा, त्या बापाला सहन नाही होत बाहेरचं जेवण, नाही सहन होत त्याले, हॉटेलचं नाही होत सहन त्याले, पचतच नाही म्हणते. अं, म्हणून त्याले घरचंच जेवण पाहिजे. आता मग अं, सरेच्या सरे तिकडे चालसान तर घरी कोण थांबीन बापा? नाही नाही अं, मोहिनी तू राहू दे, अं, नंतर मग लग्नाच्या कपड्याला चालशील तू, लग्नाचा कपडा घेणार राहीन तेव्हा. हं, बरं ठीक आहे आई.
हो नाही, येतो म्हणते वहिनी, ते येऊ दे ना.
अरे नाही रे, तिकून थकून येईन मग ते, मग तिकून आल्यावर तिला स्वयंपाक करायला लागेल फालतूच्या फालतू. आता का लग्नाचा कपडा आहे बापा, असाच साक्षगंधाचा घेऊन आलो टामटूम, काय त्याच्यात नाही. लग्नाचा लय मोठा राहते कपडा घेणं. लग्नाचा कपडा जेव्हा घेणं राहीन तेव्हा सराईला घेऊन जाऊ ना बापा, ज्याला ज्याला घेऊन जायचं आहे त्याला त्याला. नाही नाही भाऊजी, राहू द्या तुम्ही. अं, मला तसे पण घरी खूप काम आहे. आता बाबा पण येतील आणि तुमचे भाऊ पण येतील ऑफिसमधून. अं, घरी कोणी ना कोणी पाहिजे ना त्यांना चाय पाणी वगैरे करायसाठी, स्वयंपाक करायसाठी. मी थांबते, जा तुम्ही. अं, तुमची पण चॉईस चांगली आहे. ताई येत आहे ना, सोनूताई येत आहे ना, सोनूताईची पण चॉईस छान आहे, घेतात ना ते, चांगलेच घेतील कपडे. हो बाई, माझी चॉईसले चांगली आहे, घेतो मी बरोबर, तू टेन्शन नको घेऊ.
काय आई, आता आली असती वहिनी तर काय झालं असतं?
चालणार बापा, आता उशीर नाही उरायला का? पहिले तयार व्हायला किती उशीर लावला तू ना. चाल ना लवकर, तिकडून लवकर यावी लागेल, मग रात होईन ना आपल्याला यायला. हो रे, चाल रे, चाल लवकर.
अं, बरं वहिनी, अं, तुम्ही मग लग्नाच्या कपडा घ्यायला चालसान.
हो हो भाऊजी, ते टेन्शन नका घेऊ तुम्ही, अं, येईन ना मी तेव्हा. काय आता साक्षगंधाचाच कपडा आहे, जाऊ द्या ना.
कसं आई, वहिनी आली असती तर वहिनीने दोन एक साड्या घेतल्या असत्या, त्याच्यासाठी काही पाहिलं असतं. आता लग्न झालं अं, वहिनीचं तर मग ऐकून मी काहीच नाही दिलं त्याले, तर मी ना दिलं असतं त्याला साड्या गिड्या घेऊन, अं, येऊ द्यायला पाहिजे होतं.
नाही ना रे, आम्ही का दुश्मन आहो का तिचे? हां, आम्ही का मोहिनीचं दुश्मन आहो का? मी घेतो ना तिच्यासाठी साडी एखादी, हां मस्त साडी घेतो. काऊन मोहिनी, तुले मीना पसंत केलेली साडी पसंत नाही का? नाही ना ताई, येईन ना पसंत येईन ना. अं, ठीक आहे, तुझ्यासाठी मग मी साडी घेऊन येईन ना. हो ताई.
सोनूबाई, तुला थोडं माहीत आहे वहिनीला कशी साडी आवडते, कोणता रंग आवडते, काय आवडते. वहिनीची पसंत वहिनीला माहीत, तो वहिनी घेतलं असतं वहिनीनं वहिनीच्या पसंत.
अय सोनूबाईला सर माहीत आहे रे, सर माहीत आहे. तिच्या तिच्यासारखी तर चॉईस नाही आहे कोणाची. मी तर सोनूबाईच्याच पसंत साड्या घेतो. हां, लय चांगली चॉईस आहे सोनूबाईची. हे बी माझी ननद आहे ना, कुठेही आपलाच गोंडा घोयते. कुठेही म्हटलं की मी जातो, कोणी काही म्हटलं तर मी करतो. याच्यासाठी कपडे मा पसंत आणतो, त्याच्यासाठी मा पसंत आणतो, कुठेही आपलाच गोंडा घोयत राहते. अं, काय म्हणत आहे मोहिनी? अरे ताई, तुम्हाला ऐकू आलं का? नाही, ऐकू नाही आलं, होट फडफड करत होते. मी म्हटलं काय म्हणू राहिली जोरान म्हण. नाही, मी म्हणत होती की ताई तुमची चॉईस खूप चांगली आहे, तुमच्या चॉईसनंच घेऊन या मला साडी. तेच तर म्हणू राहिली मी याले. ऐकते का हा जग्गा ऐकते का? कधी ऐकलं आहे ना मायाला, कधी नाही ऐकत.
सोनूबाई तू जास्त ऐकत आहे, तू जास्त पसंत ना आता साक्षगंधाचा कपडा घेणार आहे आणि तू काय म्हणतो मायकून नाही ऐकत.
अरे बापा इथंच गोष्टी नको करू, चल अं, आपल्याला यायला उशीर होईल मग.
हो चल बाई, येतो मग वहिनी आम्ही.
हो हो भाऊजी या या. हे माई ननद बी ना कुठेही आपलाच गोंडा घोळत राहते. काही झालं तर माया पसंत घेतो ना, अं, हे घेतो ना, ते घेतो ना, आमची चॉईस राहिली जाग्यावर. आम्हाला काही आमच्या पसंत नाही घ्यायचं असलं तर काही ते काही नाही. हे काही झालं आम्ही नवरा बायको कुठं जात असलो अं, मी येतो ना अं, सोबत. काही झालं की मी येतो ना, काही झालं की मी येतो ना. बस बाप्पा परेशानच झाली, कधी जाते काय माहीत आपल्या घरी. कसे आले होते ते दादा घ्यायला बाईले, मग गेली नाही. अं, माया पोरीले डॉक्टरनं आराम सांगितलेला आहे, माई पोरगी कमजोर आहे, माई पोरगी अशी आहे. अं, आम्हाला नाही सांगितलं डॉक्टरनं आराम, आम्ही नाही आहे कमजोर, अं, हेच आहे कमजोर. काय माय बाई काय भेदभाव करतात रे बापा. हं, जाऊ दे, बरी नाही गेली. आता घरचाही स्वयंपाक बनवा, घरचेही कामं करा आणि लगे तिकडे जा थकून या आणि तिकडून येऊन स्वयंपाक करा आणि जाऊ दे बापा, बरं झालं नाही गेली. पण भाऊजी किती चांगले आहे ना, म्हणे वहिनीला मी ना काही नाही घेतलं म्हणे, आता वहिनीला दोन एक साड्या घेऊन देतो म्हणे, चला म्हणे वहिनी तुमच्या पसंत घ्या. हे भाऊजीला चांगले आहेत बापा, पण ह्या दोघीजणी बापा महातिताल बाया आहे. अरे वहिनी तुम्ही काय करता इथे उभ्या राहून आणि घर काऊन एवढं शांत शांत वाटू राहिलं? अं, कुठे गेली तर बाई आणि आई कुठे गेली? अं, काऊन तुम्हाला माहीत नाही का? नाही बा, काय माहीत असायला पाहिजे मला, मला नाही माहीत काही. अरे बापा तुम्हाला माहीतच नाही का, आपले जगदीश भाऊजी नाही का, अं, त्याच्या साक्षगंधाचा कपडा घ्यायला आणि पोरीले आणि पोराला अंगठी घ्यायला गेले ना, बाई गेली, आत्या गेली आणि भाऊजी गेले. माई बाई हे का तिघच जण गेले का? मला नाही ना बाई येणं सोबत. हं, हा सोनूबाईचाच प्लॅन असेल की रोहिणीला घेऊन नका चालू, त्याला माहीत आहे ना रोहिणी खूप शॉपिंग करीन म्हणून मला हे पाहिजे मला ते पाहिजे, आणि मी का सस्ता सुस्ता कपडा घेतो का, मी घेतो महागीचा कपडा, आणि बाईले असं आहे हे सस्ता तेच स्वस्त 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 घेते, हां म्हणून हिनं मला नाही नेलं. हे बाई बी ना लस चालाक आहे बाप्पा. वहिनी तुम्ही काहून नाही तर घरी, तुम्ही काहून नाही गेल्या? अं, सोनूबाई म्हणे नात्या म्हणे की घरी कोणी ना कोणी पाहिजे म्हणे, स्वयंपाक पाणी कोण करीन म्हणे, तर म्हणून बा मी स्वयंपाक पाणी करायला घर सांभाळायला थांबले बाप्पा घरी. वहिनी तुम्ही चाललं झाले पाहिजे होतं, आता टायमावर होत्या ना तुम्ही हजर, तर चाललं झालं पाहिजे होतं त्याच्यासोबत, ते चालले होते तर मला एक फोन करून द्यायला पाहिजे होत्या की रोहिणी अं, स्वयंपाक बनवसान, दहा बारा पोळ्या बनवल्या असत्या, भाजी बनवली असती आणि वरण भाताचं कुकर मांडलं असतं. मी ना काय करायला लागतं त्याच्यात, कोणतं भार मंत्रच लागते स्वयंपाक बनवायला बाप्पा, बनवलं असता मी स्वयंपाक. माय तरी भाऊजी म्हणत होते व की वहिनीला घेऊन चला म्हणून, मग सोनूबाईनं चालूच नाही दिली कोणाची, आणि सोनूबाई जे म्हणते ते आता ऐकते, आता नाही नाही काही चालू दिली, घेऊनच नाही गेले मला ते लोक. हां जाऊ द्या वहिनी, आता पाहा ना तुम्ही आता साक्षगंधासाठी मी कसे कपडे घेत होतं, बरं झालं मी गेली नाही त्याच्यासोबत. सोनूबाई होती ना सोबत, सोनूबाई आपली चालूच नाही देत, हे वाला घे ते वाला घे, हे मस्त आहे ते मस्त आहे अशीच करत राहते. अं, आता पाहा ना जगदीश दादाला मी पटवतो आणि पहा आता कसे कपडे घेत होतो साक्षगंधासाठी, मग आपण दोघीजणी जाऊ, तुमच्यासाठी बी पैसे मागून घेईन मी दादाले, मग आपण दोघीजणी जाऊ मस्त कपडे शॉपिंग करू. ठीक आहे ना रोहिणी. आणि झाला का मग तुमचा स्वयंपाक बनवणं? अं, नाही नाही बनवतो ना आता. आणि चला तुम्हाला स्वयंपाक करायला मदत करतो मी. अं, नाही नाही राहू द्या ना, करतो ना मी, बनवतो ना स्वयंपाक, करतो ना आता मदत. आता खालीच बसला होतं काय, भाजीचं कापकूप करून देतो, चिरचार करून देतो, चला ना.
तेवढ्याच गप्पा गोष्टी होतात आपल्या करणं. चला स्वयंपाक बनवू लागतो तुम्हाला. चला बाप्पा, तेवढा म्हणून राहिला तुम्ही तर. चला आता आई बाहेर बसेल आहे, बाहेर संग बोलू राहिली. आईला सांगतो की कानातले इथंच तर ते वाईट ठेवलेले, तुला नाही दिसले का, असं काहीतरी कारण सांगतो आणि आईला कानातले देऊन देतो. पाय व लक्ष्मी आजी, माय सोन्याचे कानातले चोरी गेले व माय, कोण चोरले असेल त्याचा खाना खराबा हो माय, माय कानातले चोरले व माय कोण तरी. माय बाई, तुझ्या घरी कोणी येत नाही ना जात नाही, आणि कोण तुझ्या कानातले चोरून नेनो माय? पाय ना बरोबर घरात नाही असेल कुठं, पलंगा गिलंगा खाली कुठं पडले असेल, बरोबर पाय ना माय. काय कोणाला शरापन गिराप देऊ राहिली माय, घरात नाही सस्तीन ना तुया? नाही ना, घरात नाही आहे ना, नाही आहे घरात. कोणी आलं होतं का त्या घरी? नाही बुवा, कोणी नव्हतं आलं. लक्ष्मी मावशी मा घरी आली होती पण मुन्नी आली होती त्या दिवशी साखर मागायला. तिनं तू नशीन नेले ना माय कानातले? तू पाहिलं का त्या डोळ्यानं? हां, तुझ्या घरात हुसक हसक करताना पाहिलं का तिले? नाही बुवा, आनंदी बाहेर बसली होती, फोनवर बोलत होती, मी आंघोळीला गेली होती, तर ते थोडा वेळ बसली होती घरामध्ये एकटी, तेव्हा तर नेले नशीन ना तिनं माय कानातले, तिनंच नेले असेल मला असं वाटते. मग काय जुनं माय, मग तुमचं तुम्हाला माहीत. आई हे घे, तुझे सोन्याचे कानातले सापडले. माय बाई आनंदी, खरं सापडले का माय सोन्याचे कानातले? हो ना बाई, सापडले ना. माय बाई, मी तर पुरं घर छानलं माय बाई, पुरं पाहिलं मी ना, आणि कुठं सापडले हो तुले? अहो आई, पलंगाच्या खाली होते. मी मी म्हटलं पुऱ्या घराला आता झाडू मारतो म्हटलं चकचक, तर पलंगाखाली असं घेतला असा झाडू, तिथून घेतला तर डब्बीच्या डब्बी झाली कानातल्याची हातामध्ये. माय बाई, मी पुरं पाहिलं घर, फक्त पलंगाच्या खाली नव्हतं पाहिलं. म्हटलं होतं तुले मी ना पलंगाच्या खाली गेली पाय म्हणून, हां तिथं अशी तू तर त्या मुन्नीचं नाव घेत होती, कोणाचं नाव नाही घेऊ बाई असं कधी, हां कोणाचं नाव नाही घेऊ, जर ते इथं असती तर तिला काय वाटलं असतं, काय वाटलं असतं तिला? तू या घरामध्येच कानातले होते आणि तू त्या मुन्नीवर आरोप लावू राहिली तिला गे, कानातले चोरले तिनं माये, कानातले चोरले तिनं माये, हां शोभते का असं तुया? हो लक्ष्मी मावशी, तू बरोबर बोल बोलू राहिली बायना, पण असं मला वाटलं बायना येते ना शक माय, येते कोणावर ना कोणावर शक येतेच, तर मला वाटलं ते आली होती तर तिनंच घेतले का काय, पुरा घरात नाही ढूंढले ना बायना मी ना, कुठंच नाही भेटले मला. हो वा, तू ना त्या मुन्नीचं नाव नव्हतं घ्यायला पाहिजे, ती मुन्नी किती खतरनाक आहे तुला माहीत नाही का? हां, जर तिला माहीत पडलं ना तू तिचं नाव घेतलं तुला चांगली येऊन कांटे म्हटलं ते. हो बायना, ते तर आहे माय बाई, माय सांग सांग इंसान नको माय तिला कोणी. नाही हो माय, आम्ही काय सांगतो, आम्ही नाही सांगत, मी सांगतो ना तिला, माझी दोस्ती नाही होते, मी तर सांगेनच. लक्ष्मी मावशी सांगशील गिंगशील नको बा. नाही हो, बिनफिकर राह तू, मी नाही सांगत कोणालाच काही. मी तुला माहीत आहे ना आपल्याला तर काम येत नाही, इकडची गोष्ट तिकडे आणि तिकडची गोष्ट इकडे, आपल्याला करणं येत नाही. काय वाई, तुनं पुरं घर डोक्यावर घेतलं होतं बाई ना, हां रडू रडू हालची बेहाल झाली होती तू, कालपासून जेवण नाही केलं तुनं, हे घे कानातले, आणि आता रडू नको, आता मस्त चांगली राहता. हो ना बाई, आता मला किती टेन्शन आलं होतं, माय म्हटलं कानातले चोरीले गेले माय बाई, आणि तुझे साक्षगंध बी आहे, आणि आता कसं करीन काय करीन, लय टेन्शन आलं होतं बाई ना मला. आणि देवालाच काळजी असते नाही मग, नाही तर काय माय, देवालाच काळजी असते. तो पाय आनंदीचा बाब्बी आला. आले का माय आनंदीचे बाबा आले का? अव तुम्हाला एक खुशखबरी द्यायची आहे.
काय खुशखबरी द्यायची आहे?
अव ते माय कानातले चोरीला नव्हते गेले का, ते कानातले भेटले ना मला, आता भेटले ना, हे आनंदीला सापडले, पलंगाच्या खाली डब्बीच्या डब्बी होती म्हणते कानातल्याची, भेटले कानातले.
म्हटलं होतं तुले घरात कुठं असतील, पण तू कुठं गोट घेतं, तू का गोट घेऊ राहिली ती नाही ऐकतच नव्हती. नाही म्हणे बापा चोरीलेच गेले आणि चोरीलेच गेले आणि असं आणि तसं किती बोलत होती तू.
हो ना रे, तुझ्या बायकोला थोडं सांभाळून ठेव ना बापा, कुकडच्या कुकडे बोलते ना, निरा काहीच्या काही बोलते ना. आता ते मुन्नीचं नाव घेत होती म्हणे, मुन्नीने नेले म्हणे माझ्या कानातले चोरून. सांग ते बाई किती तिथाले, तिला माहीत पडलं तर ते ना हिची चटणी करीन.
बाप्पा रे, त्या मुन्नी वहिनीचं नाव घेतलं होतं काही ना बाप्पा.
मग नाही तर काय मग. अं, सांभाळून सांग बापा त्या बायकोले, नाही तर मार खाईन बरं आहे तिच्या हातचा. तिला खतरनाक बाई आहे. आणि पाहिलं तर त्या घरात नाहीच कानातले बापा, तिनं नेले नाही आणि काही नाही. सुरेखा बहिणी, हे पहा ना, अं, लक्ष्मी मावशीला कशी लागत आहे तिची. अं, दोस्ती नाही आहे ना एकामेकीच्या? हो, दोस्ती नाही आहे. आता पाय ना, आता आता ही गेली सुमित्रा गेली कामातून. काऊन हो माय बाई? आता हिनं सुमित्रानं नाव घेतलं ना मुन्नीचं, मुन्नीनं चोरले अशी म्हणे माय कानातले, असं तसं म्हणत होती ना. आता मुन्नीले लक्ष्मी मावशी सांगतेच, आता ते का सांगत नाही का? दोघे एकमेकीच्या पक्क्या दोस्तीनी आहेत, माहीत नाही का तुले? हां, पुऱ्या गावातनी दोघीची जोडी आहे म्हटलं, एकामेकी जोड बसून राहतात, एकामेकीच्या गोष्टी करतात, भाजी देणं गिणं, हां मस्त एकी ते तिच्या घरी जाऊन खाते, ही हिच्या घरी जाऊन खाते, हां एकीमेकीला भाज्या देतात रोज. का तुला आपल्याला का दिसत नाही का? हां पाय ना आता कशी सांगते तर. पाय तू तेल मीठ लावून सांगते चांगलं. आता गावात नाही भांडणच होते जोरदार. पाय तू माय बाई, त्या सुमित्रानं म्हणून दिलं माय टेन्शन टेन्शनमध्ये असं वाटलं तिला तर. आता हे का आता घेऊन बशीन का ते गोष्ट? नाही रे बाप्पा, पण असं नाव नाही घ्यायला पाहिजे कोणाचं. हां, बरं नाही आहे असं.
पण खरंच सुमित्रा, तू नाव नव्हतं घ्यायला पाहिजे मुन्नी वहिनीचं, फालतू नाव घेतलं तुनं. हां, तुला माहीत होतं का त्यांनी नेलं का नाही नेलं? आपल्याच घरात असेल बा कुठं, हा विचार तर करायला पाहिजे होता.
मला काय माहीत बाप्पा.
अं, जाऊ दे आता, झालं ते झालं. तुझे कानातले भेटले ना तुले?
हो बाप्पा, माय कानातले भेटले मला, देवाचा लाख लाख शुकर आहे. दे बाई आनंदी, दे माय कानातले. हो आई घे. माय किती मेहनतनं बनवते हो माय मी हे सोन्याचे कानातले. लोकांच्या वावरात कामाला जाऊ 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 पैसे थोडे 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 जमा करू करू म्हटलं कानातले बनवते मी हे सोन्याचे. लय मेहनतनं बनवते बाई ना, बरंच झालं भेटले. मेहनतची कमाई कुठं जात नसते ना, हरपत नसते, भेटतच असते. एवढं तर समजते तुले, पण त्या मुन्नीवर काय आरोप लावला मग तुला? जाऊ दे ना मावशी, आता काही एकच गोष्ट घेऊन बसशील बाप्पा, जाऊ दे ना. हा, पण असं नाव नाही घ्यायला पाहिजे कोणाचं.